आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा 300वा जन्मदिवस. त्यांच्या स्मृतींना वंदन करण्यासाठी आज या ठिकाणी आपण मोठ्या संख्येनं उपस्थित आहोत. यामध्ये प्रामुख्यानं आपल्या माजी विद्यार्थी संघाचे लीगल ॲडवायझर ॲडव्होकेट राम दहिवाळकर साहेब, त्याचबरोबरीनं वेगवेगळ्या विभागांचे इन्चार्ज आहेत, विषय शिक्षक आहेत, काही विद्यार्थिनी आहेत, पालक आहेत. मित्र, खरं तर कर्जत तालुक्याच्या भूमिकन्या आणि देशाच्या त्या काळातल्या लोकमाता इथपर्यंतचा जो प्रवास आहे, तो अहिल्यादेवी होळकर यांचा प्रवास हा खरोखर आजच्या काळातील समाजाला, त्याचबरोबरीनं राजकीय धुरंधरांना आणि महिलांना प्रेरणादायी ठरणारा असेल. त्या ठिकाणी देवकाते सरांनी उल्लेख केला, अगदी खरं आहे. 300 वर्षापूर्वीचा जर आपण काळ पाहिला की ज्या काळामध्ये महिला या म्हणजे पडद्यामध्ये बंद होत्या, अशा काळामध्ये एक भूमिकन्या देशाचा कारभार हातात घेते आणि लोककल्याणकारी राज्य त्या ठिकाणी चालवते. ज्या काळामध्ये सती प्रथा होती किंवा विधवांच्या केशवपनाची चाल होती, अशा काळामध्ये सती न जाता एक राजसत्ता हातात घेणं आणि त्या काळातल्या समाजामध्ये एक आदर्श निर्माण करणं फार मोठी ऐतिहासिक अशी बाब आहे. त्यांच्या धार्मिक, राजकीय, लोककल्याणकारी अशा ज्या कामावर या ठिकाणी सरांनी प्रकाश टाकला, मी या ठिकाणी मुद्दामून त्याचा उल्लेख करेन की या जगाला आपल्या भारत देशानं काही धुरंधर अशा कर्तृत्ववान महिला नेतृत्व दिलेले आहे आणि त्यामध्ये मग राजमाता जिजाऊ असेल, त्याचबरोबरीनं या ठिकाणी अहिल्याबाई होळकर असतील किंवा आधुनिक काळात जर आपण आलो तर आधुनिक काळातल्या सावित्रीबाई असतील किंवा इंदिरा गांधी असतील, अशा या धुरंधर अशा स्त्री नेतृत्वानं इथल्या सामाजिक उतरंडीच्या ह्या प्रभावामध्ये स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण केलं. आणि अहिल्याबाई होळकर या आपल्या कर्जत तालुक्याच्या भूमिकन्या आहेत. ही आपल्या सर्वांच्या दृष्टीनं फार अभिमानाची आणि कौतुकाची अशी गोष्ट आहे. आज 300वा त्यांचा जन्मदिवस संपूर्ण भारतभर अत्यंत उत्साहामध्ये साजरा होतो आहे. आपल्या महाविद्यालयाच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.